माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सिद्धेश्वर पेठेतील रमेश सलीम साबुनगर यांच्या बंद घरातून चोरट्याने नऊ लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. सव्वीस एप्रिलच्या दुपारी एक ते चार या वेळेत ही चोरी झाल्याची फिर्याद साबुनगर यांनी फौजदारवाडी पोलिसांमध्ये दिली होती. शहर गुन्हे शाखेने घराची पाहणी करून संशयित मोलकरीण फराना शेख वगैरे चौतीसला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यावेळी फिर्यादी रमेश साबुनगर हे सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एकच्या सुमारास घर बंद करून कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळी चोरट्याने बनावट चावीने घर उघडून आत प्रवेश केला, कारण घराचे व घरातील कपाटाचे कुलूप तुटले नव्हते. तत्पूर्वी काही दिवसांपूर्वी सलीम साबुनगर यांच्याकडील चावी देखील हरवली होती. चोरट्याने घरात शिरून कपाटाचे लॉक उघडून लॉकरमध्ये नऊ लाख रुपये ठेवलेली पिशवी अलगद चोरून नेली. फिर्याद रमेश साबुनगर यांनी थेट शहर गुन्हे शाखेत संपर्क केला. त्यानंतर शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने संशयित महिलेकडे विचारपूस केली. तिने उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर चौकशीसाठी तिला ताब्यात घेतले असता तिने बनावट चावी बनवून घेतली आणि मालक परवा गेल्यावर चोरी केल्याची कबुली केली. ही कारवाई फौजदारवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.